वंदे. वांगीतील ग्रामस्थांना या ठिकाणी आम्ही नम्र आवाहन करत आहोत की भारतीय जनता पार्टी वांगीतर्फे या ठिकाणी अन्याय विरोधात, भ्रष्टाचार विरोधात आणि ग्रामसभेत जे काही चुकीचं काम या ग्रामसभेच्या सरपंच असतील, सदस्य असतील यांनी केलेलं आहे, याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. आमचा लढा हा अन्याय विरोधात आहे, भ्रष्टाचार विरोधात आहे. आता या ठिकाणी डेप्युटी बीडीओ होऊन गेले आणि त्यांना आम्ही सांगितलंय की नक्की आमच्यावरती कशा प्रकारचा अन्याय अत्याचार होतोय. मी सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो आणि विनंती करतो की आपण या लढ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. हा लढा गावच्या विकासाचा आहे, हा लढा अन्याय विरोधाचा आहे, हा लढा भ्रष्टाचार विरोधाचा आहे. बग्याची भूमिका घेणारे फार असतात, पण मनगटात आणि हृदयात एक ताकद लागते अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या जे साखळी उपोषण जे आयोजित केलेलं आहे हे उपोषण सर्व पक्षी आहे. या ठिकाणी शिवसेनेचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नेते असतील, महाराष्ट्र सेनेचे नेते असतील, सर्व मित्र पक्ष अपक्षांचं हे उपोषण आहे. हे ग्रामस्थांचं वांगीकरांसाठी एक आम्ही व्यासपीठ मिळवून दिलाय, कारण की आमच्याकडे बऱ्याच तक्रारी, बऱ्याच रूपाचा अन्याय झालेला आहे. आणि रिटेंडरिंग असेल, वांगी ग्रामपंचायतीमध्ये विनाकारण पत्नीच्या कारभारात पतीचा हस्तक्षेप असेल, गलथान कार असेल, निकृष्ट दर्जाची कामं असतील, अशा प्रकारच्या विरोध हा एल्गार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सहभागी व्हायचं अशी विनंती करतो. धन्यवाद.